राहुलजीच्या नेतृत्वाखाली भारत जोडो अभियान चालू आहे. संविधान वाचले पाहिजे, देश जगला पाहिजे, सर्वसामान्याचे प्रश्न सुटले पाहिजे, सुशिक्षित बेकारांना काम मिळालं पाहिजे, शेतकऱ्याचे प्रश्न सुटले पाहिजे, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे. महिलावर अत्याचार भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळात वाढले, त्याचे कठोर कारवाई झाली पाहिजे. GSTमुळे, नोटबंदीमुळे देशाचे आर्थिक खच्चीकरण झाले. या सर्व बाबीचा या भारत जोडो अभियानामध्ये जनतेचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. कन्याकुमारी ते जम्मू काश्मीरपर्यंत ही रॅली जात असून 3500, 3.75 किलोमीटरचा प्रवास आहे. सर्व जनतेला लोकशाही वाचवायची आहे, संविधान वाचवायचे आहे. काँग्रेस कार्यकर्ता तळमळीने देशासाठी स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे आणि हा भारत जोडो अभियानाच्या माध्यमातून संविधान वाचवण्याचा प्रयत्न करीत आहे. तरी सर्व काँग्रेसप्रेमी जनतेने या भारत जोडो यात्रेमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन काँग्रेसच्या वतीने करण्यात आहे. महाराष्ट्राचे नेते नाना पटोले साहेब, बाळासाहेब थोरात, माणिकराव ठाकरे, पृथ्वीराज बाबा चव्हाण, सुशीलकुमार शिंदे, अशोक चव्हाण साहेब व आमचे ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी साहेब यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस भारत जोडो अभियानामध्ये सर्व जनतेचे प्रश्नाचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करीत आहे. तरी आपण सर्वांनी सहभागी व्हावे. अग्निपथ योजना असेल, त्यात पूर्ण सरकार अपयशी झाले आहे. पैशाचे अवमूल्यन होत आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात जनतेला त्रास या सरकारने दिला आहे. ED, CBIच्या माध्यमातून विरोधकांचे नामहरण करण्याचा प्रयत्न केले जात आहे. या सर्व बाबीचा देशातील जनता विचार करीत आहे. त्यासाठी काँग्रेसही देशाला वाचू शकते, काँग्रेसही देशाला संविधान देऊ शकते, काँग्रेसही सुशिक्षित बेकार सर्वसामान्य मजूर बारा बलुतेदार यांना न्याय देऊ शकतो. म्हणून काँग्रेसच्या भारत जोडो अभियानामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन प्रदेश उपाध्यक्ष Vasant Munde सर्व बांधवांना करीत आहे. धन्यवाद.